शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र सुदर्शन. चला शेती करूया आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे टोमॅटो प्लॉटमध्ये आणि जर इथं बघितला तर हा आहे 30 गुंठ्यामधील आर्यमान या व्हरायटीचा हा प्लॉट आहे. आजचा व्हिडिओ करण्याचा विषय आपण जाणून घेऊया की हा प्लॉट 12 जून या तारखेला लागवड केला आणि खरं बघायला गेलं तर कुणालाही यातून विश्वास बसत नाही की उन्हाळी टोमॅटोचा प्लॉट काढून यामध्येच हा टोमॅटोचा प्लॉट आहे. म्हणजे एकंदरीत जर वातावरणाची व्यवस्थित साथ असेल आणि व्यवस्थित थोडं मॅनेजमेंट शेतीत जमलं तर टोमॅटोचा प्लॉट नक्की प्लॉटमध्ये सक्सेस होतो. त्याचे एक आज उत्तम उदाहरण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत बघा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, 40 दिवसाचे झाड आहे, 2 फुटाची लागवड आहे. झाडाची ग्रोथ फुटवा स्टेज बघा, पूर्ण बुडक्यातून त्याला एक नंबर सगळे फुटवे पडलेले आहेत. पेराची साईज एकदम दणकट आहे. त्याचबरोबर जे निघलेले सगळेचे सगळे बंच सेट आहेत. नवीन वरती सेटिंग चालू आहे. आता 2 फुटानं लागवड जसं करायचं म्हटलं का नाही तर याच्यावरती वातावरण आमच्याकडे थोडं खराब राहतंय का तर हव्याचे प्रमाण जास्त आहे, धुकं जास्त पडतंय, म्हणून हे 2 फुटानं होतं. कुठेही प्लॉटवरती करपा पाहायला मिळत नाही, कोणत्याच प्रकारची नागाळी नाही. पानाची कॅनोपी एकदम खतरनाक आहे, पूर्ण झाडं टॉपची बसलेली आहेत आणि त्याची ग्रोथ सुरुवात या काळात जी पाहिजे होती ती एक नंबर असल्यामुळं नक्कीच या प्लॉटचं पुढचं भविष्य खूप सुंदर आहे. आणि पहिला माल जर आपल्या हातात असेल तर आपल्याला येणारं उत्पादनाची शाश्वती सगळ्यात जास्त असते. हे जर पहिलं जेटफळ जेट सेटिंग आपल्या हातात असेल तर ह्याच्यातून आपल्याला मोठ्या प्रमाणावरती उत्पादन मिळवावं लागतं आणि मिळतं पण. नाही तर काय होते, पहिलं सेटिंग वेस्टेज गेलं तर नवीन सेटिंग निघोस्तोवर परत ना तिथून पुढचे जास्त दिवस जातात आणि तेवढं उत्पादनात आपल्या तोटा निर्माण होतो. आजचा हा टोमॅटोचा प्लॉट आपल्याला कसा वाटला मला नक्की कमेंट करा. आजचा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.